सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे तालुक्यातील आर्णी गावात अवकाळी पावसाचा कहर पाहायला मिळतोय. धुळे शहरासह तालुक्यातील अनेक भागांमध्ये आज वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय. या पावसामुळे धुळे तालुक्यातील आर्णी गावात 4 घरांची पत्रे उडून गेली आहे. तसेच घरातील अन्नधान्य भिजल्याने मोठे नुकसान झाले. जोरदार वाऱ्यांसह पावसाला सुरुवात झाली. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांचे नुकसान देखील झाले असून शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक भार ओढवलाय. आर्णी गावातील गणेश वसंत भील, बन्सीलाल श्रावण भील, शामराव भील आणि नंदू भील यांच्या घरकुल योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या घरांची पत्रे या वादळात उडून गेली आहे. या घरांमध्ये साठवलेले अन्नधान्य आणि इतर संसार उपयोगी सामान देखील पावसामुळे पूर्णतः भिजले. वादळी वाऱ्याचा जोर इतका होता की उडून गेलेली पत्रे जवळपास 100 ते 200 मीटर अंतरावर जाऊन पडले. याशिवाय गावात आणखी एका झोपडीवर झाड कोसळल्याने त्या झोपडीतील सगळ्या वस्तूंचे नुकसान झाले. सुदैवाने झोपडीमध्ये कोणीही उपस्थित नसल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. nashik महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.